तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही आज पोहोचलेलो आहे म्हैसमाळावर. तर तुम्हाला समोरील चांगले चांगले व्ह्यू पॉईंट दाखवतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चांगल्या लोकेशनवर बघा, तुम्हाला इथून एक नंबर लोकेशन तुम्हाला दाखवतो. लय भारी इथून व्ह्यू बघायला मिळेल. एकदम खाली, एकदम खूप खाली, डोंगराच्या खाली एकदम जंगल असं आहे आणि तिकडं पलकडे एकदम जमीन दिसतंय दिसतंय ते जवळ पण खूप लांब आहे. आणि इथं आमचा रुद्र पण बघण्यासाठी खूप धडपड करतोय, पण आम्ही त्याला इकडे तिकडे फिरू नाही देत, कारण की खूप इकडे तिकडे पळण्याची कोशिश करतोय, तरी पण तो पळतोच शेवटी. हे बघा कसा पळतो, त्याला एका जागेवर थांबूच नाही वाटत. आणि फिरत फिरत आम्ही खूप समोर येत करवंदाच्या शोधामध्ये आम्ही फिरत आहे. इथं मागच्या वेळेस खूप करवंद होती, पण यावेळेस फिरून झाल्याच्या नंतर आता खूप भूक लागली आहे, म्हणून आम्ही जेवणासाठी एका झाडाखाली थांबतो. आम्ही जेवणासाठी घरूनच डब्बा आणलेला आहे आणि या झाडाखाली बसून जेवल्याच्या नंतर अजून समोर जाणार आहे. अजून समोर खूप छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चल चल चला चला पटापट चलो चलो. ऊन लागायला काय रुद्र्या?
रुद्र इथंच का?
ते इथं बघ लागे जयश्री, इकडे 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 बुंग इकडे आहे का? तोड ना मग. मित्रांनो, आलो आम्ही आज करवंद खायला. बघूया, हे पाय, हे बघ. हां हा, जराशी किलोमीटर दे. इंटरव्ह्यू दे जरा, इंटरव्ह्यू
हाय फ्रेंड, तर आज आम्ही आलो आहे म्हैसमाळ फिरण्यासाठी आणि ह्याच डोंगरावरती भरपूर असे करवंदाचे झाड आहेत. तर आम्ही आता करम करवंद खायसाठी थांबलो आहे. तर कोणाकोणाला आवडतात करवंद सांगा.
सांगा तुम्हाला, आम्ही पार्सल
आता आम्ही फिरत आहोत, आता बघू कुठे कुठे सापडतात कुठे नाही. खूप जास्त खूप जास्त याच्या जाळ आहे करवंदाच्या. एक मिनिट धरून हे
इथं बघ किती आहे, पिकले नाही.
कुठे?
हे बघ इथे घोस.
हा पिकले नाही ना,
मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी करवंद बघा कसे असतात. हे बघा, हे म्हणता याला करवंद.
पण पिकले नाही ना होते.
हे पिकले. अरे इकडे आहेत ना मग दुसरीकडे पिकलेले. वरी वरी बघ ना. चल त्या जाळीला जाऊ. कसं काय वाटलं आता? बरं आलं का वातावरण? रुद्र ऐ कसं वाटतंय? बरं वाटतंय का? हे बघ इथं बघ, इथं बघ,
पिकले का?
हिरवे आहेत रे. हे वरच्यावर पिकायले कसे, वरच्यावर हिरवे. चल समोर इकडे आजू भाऊ, इकडे पाणी येण्याचं वातावरण आहे.
अहो मला वाटते पिकून संपले काय.
इकडे बघ पिकायले वरच्यावर हो, आणि वरच्यावर उंगायले बी आणि वरच्यावर हिरवे बी आले.
मी असं करायला
सांगा मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत खाल्लेले आहे का नाही करवंद? कारण की आम्ही
लय झाडाचे तोडून खायला लय छान लागायला बाबा, लय छान लागायला.
कसे लागायचे रे, खतरनाक लागायले का नाही?
हो
हे कसं आहे माहिती आहे का, वरी वरी जास्त आहे हो, खालचे खालचे सगळे लोकांनी तोडले.
हम्म
तिकडे बघ किती भारी आहे, तिकडे बघ ना किती भारी लोकेशन आहे. ए भुंग तिकडे जाऊ का?
हो तिथले
बघा मित्रांनो, एकशे एक खतरनाक इकडे लोकेशन आहे.
हे उतरतो म्हणते.
होय चल पाणी चलते, यान चलते इथं, इकडे इकडून इकडून चल, मी तुला सांगतो, असले की सांगतो.
चल चल रुद्र, इकडे इकडे इकडे,
ए चल रे रुद्र, चल रुद्र चल, बाय कर, बाय बाय, जा जा, चला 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 समोर चला.
बाय, चल चल.
ए भुंग इकडे इकडे या या, काटा काटून जाऊ आपण. आता पाऊस येण्याची शक्यता आहे, घराकडे जावं लागते वाटते. भुंगा
ते व्हिडिओ काढू का? ढगाना आभाळ दाटलंय.
नंतर तिकडे आता त्या लोकेशनवर जाऊ आपण. हे बघा मित्रांनो, इकडं बघा कसं काय नजारा आहे. तुम्हाला एक नंबर नजारा दाखवतो. गडबड तुम्ही काहीच करू नका, व्हिडिओ तुम्ही कट करू नका, स्किप करत नका जाऊ. हे बघा इथं आहे का नाही एक नंबर लोकेशन. तुम्हाला जर यायचं असलं तर सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवतो.
हे कोण बघ, हे हे करून थांब थांब, हे बघा हे बघा.
ते बघ, हा, ते ते तोड, एक तोड, एक लय उंच झाले रंबू, लय उंच. अरे बाप केवढं मोठं कटलं. दाखव दाखव इकडे दाखव, हे इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
थांब थांब, मी तुला बिया काढून.
हे बघा मित्रांनो, हे असले असतं करवंद. हे एकदम पिकेलं आहे. हे त्याला खाऊ घाल, त्याला खाऊ वाटायले ते.
हम्म
हे बघा, खतरनाक आता आभाळ आलेला आहे,
नाही की नाही की याला खावाटले, याला खावाटले.
पाणी येण्याची खूप शक्यता दिसायली. हा होय रे, हा कुठे?
ते ते मोठं शिंगे खाली पडतं ना
इकडे बाजूला बाजूला, तू बाजूला, तू बाजूला, बुंग बाजूला. हा
ते.
कुठे? हे का
हा
ही बघ, उनगत उनगत आले
त्याला नाही का त्याचं बिया काढून द्या रुद्रला.
बिया का तू खाय.
हा ते पा हा करायले
आ आ आ आ आ कडू
याला रुद्राला खायचे आहे बघा ते.
काय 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 नाही होत. हे काय खा मग पिल्लू, हे खाले बेटा. हाय हाय, कसं काय मित्रांनो, सांगा तुम्हाला कसं काय लोकेशन वाटलं? एक नंबर वाटलं का नाही? अजून पण इकडे खूप काही आहे. हा तुम्हाला पूर्ण मी नाही दाखवू शकत कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आम्ही इकडचे एक दोन ब्लॉग टाकत आहे, तरी ते तुम्ही बघू शकता. ए तिकडे जास्त खाली नको जाऊ बरं का, गचाड्यामध्ये काही बी असू शकते बुंग. रुद्र जयश्री, तू इथं जर कटाळी एवढी तर तू तिकडे कस काय फिरशील आमच्या संगे?
फिरतो बा
काय फिरणार आहे तू या म्हैसमाळला? तू कटाळी.
मला हे चावडे घेऊन चाललं.
अरे मायला कमाल्या बाया कशा फिरत असतील हे? तुला तुला मग त्याला चलू दे ना पायानं.
ते पा पोरगं उतरते म्हणते
होय पायानं चलतो का रे?
पडलं तर
पडू दे, शंभर खेप पडणार आहे दिवसातून, पाच दहा पंधरा खेप झाले बघ. हे बघ, हे बघ, इथं आहे तर मात्र पिकले नाही. ते तिकडं मंदिर आहे जयश्री.
बालाजीचं.
मित्रांनो इकडं बघा, एक नंबर येऊ बालाजीचं मंदिर बघा. त्या टोकाला कसं एक नंबर सुंदर छान दिसतंय. हे बघा, तुम्हाला झूम आउट करून दाखवतो. आहे का नाही? चला तर मग आपण जायची तयारी करू करूया घरा का घराकडे, कारण खूप मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे. हे आमचं पिल्लू, हे भासा आहे आपला. भाषाला घेऊन आलो आज फिरायला. खूप यायचं यायचं म्हणत होता. हे बघा कसं पळते. ए तिकडे नको, ए तिकडे नको, ए रुद्र इकडे इकडे. अबे ते स्वतः ए जयश्री, ते तिथे मामी मामीकडे जाय, मामीकडे. अरे बुंग्या मामीकडे जाय. ए ए मामीकडे जाय ना, मामीकडे जाय, मामीकडे. ए याल दे, याल तोडून दे, जाय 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 जे मामी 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 म्हण बरं मामी. पडू नको पडू नको, दमान दमान. ए आहे का? आहे तिकडे. चला तर मित्रांनो, बाय, भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण की आता घराकडे जायचा टाईम झालेला आहे. खूप सारे व्हिडिओ काढलेले आम्ही, बघूया स्किप करून टाकूया काही काही. ए आहे का?